मोदी अधिक मेलोनी बरोबर #मेलोडी. सोशल मीडियावर मिम्सचा पडतोय जोरदार पाऊस. भारताचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर पहिलाच विदेश दौरा इटलीचा केला आहे. G7 परिषदेच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी इटलीत पोहोचले. तिथे इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांनी नमस्ते करत मोदींचे स्वागत केले. या दौऱ्यावेळी त्यांच्यासोबत एक उच्चस्तरीय समिती होती. त्यामध्ये नवनियुक्त परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, परराष्ट्र सचिव विनय क्वात्रा आणि NSA Ajit Doval यांचा समावेश होता. या परिषदेत अनेक महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय विषयांवर चर्चा झाली. मात्र मोदींचा हा दौरा सोशल मीडियावर चर्चेत आहे, तो इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी आणि मोदींच्या भेटीमुळे. दरम्यान जॉर्जिया यांनी मोदींसमवेत सेल्फी घेतल्याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. तर जॉर्जिया यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून व्हिडिओ देखील शेअर केला आहे. त्यामध्ये मोदी अधिक मेलोनी म्हणजे #मेलोडी हा हॅशटॅग वापरण्यात आला आहे. तर व्हिडिओतही जॉर्जिया यांनी hello from the Melodi team असं देखील म्हटलं आहे.
Hello from the Melody team.
विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही हा व्हिडिओ रीशेअर केला आहे. यामध्ये long live India Italy friendship असा रिप्लाय मोदींनी जॉर्जिया मेलोनी यांच्या ट्विटला दिला आहे. दोन्ही उभय देशांचे मैत्रीपूर्ण संबंध दीर्घकाळ राहतील असे मोदींनी म्हटले आहे. दरम्यान सोशल मीडियावर #मेलोडी नावासह हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. तर मेलोनी यांनी मोदींसमवेत घेतलेला सेल्फीही चर्चेत आणि ट्रेंडिंगमध्ये असल्याचे दिसून येते. दरम्यान भारताला G7 परिषदेत निमंत्रित केल्याबद्दल आणि परिषदेत शानदार नियोजन आणि व्यवस्था केल्याबद्दल आभार असेही मोदींनी ट्विटरवरून म्हटले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.